अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, बऱ्याच वेळा आपण धार्मिक ठिकाणी गेल्यानंतर किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री गेल्यानंतर आपण एखादी स्वामींची किंवा देवधर्मांची मूर्ती आपल्या घरात आणतो. मूर्ती घरात आणल्यानंतर आपण ती सहज देवघरामध्ये ठेवून देतो. पण ही मूर्ती घरात कशी आणायची असते, देवघरात कशी ठेवायची असते, कुठलीही देवांची मूर्ती घरात आणल्यानंतर किंवा घरात असल्यानंतर आपल्याला तिची सेवा कशी करायची असते हे आपल्याला बऱ्याच वेळा माहिती नसते. जेव्हा आपण अशीच मूर्ती आणतो, देवघरामध्ये ती ठेवून देतो, कोणीतरी सांगितले म्हणून असेल किंवा एक कुठेतरी गेलो ती मूर्ती आणली देवघरात ठेवली, तर ती मूर्ती बऱ्याच वेळा लाभ देत नाही. कुठलीही गोष्ट, कुठलीही वस्तू बघा जागृत असणे खूप महत्त्वाचे असते. अगदी आपण सुद्धा आहोत, आपण रोज काम करतोय, कष्ट करतोय, मेहनत करतोय, खातोय पितोय, हे काहीच महत्त्वाचं नाही. खातो पितो सगळेच हे लोक म्हणजे सगळेच लोक हे करतात, नित्यनियमाने हे आपलं चालूच असतं. पण आपल्यात पॉझिटिव्हिटी असणं, आपल्यात एनर्जी असणं, निगेटिव्हिटी आपल्यापासून दूर असणं हे खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर कष्ट करतोय, काम करतोय, पण सतत आजारी पडतोय. घरामध्ये सगळं ठीक आहे पण सतत नजर लागते, एखादी बाधा त्रास देते, म्हणजे वाईट एनर्जी अवशक्ती जर आपल्याला त्रास देत असेल तर त्या जगण्याचाही काही फायदा नसतो. म्हणून कुठलीही गोष्ट असेल, कुठलीही वस्तू असेल, ती पॉझिटिव्ह असणं, ती घरात सकारात्मकता आणून देणं किंवा ती वस्तू जागृत असणं खूप महत्त्वाचं असतं, तरच त्याचा 100% आपल्याला लाभ होतो. आता स्वामींची मूर्ती घरात आहे पण अनुभवच येत नाही, स्वामींची मूर्ती घरात आहे पण लाभ होतच नाही, स्वामी ऐकतच नाही, स्वामी मनातील इच्छा पूर्ण करतच नाही, स्वामी लक्षच देत नाही किंवा मी जे काही म्हणते त्याच्या उलटच होतं, कुठलीच सेवा पूर्णत्वास जात नाही, स्वामी माझ्यासोबत असं का करता, माझीच ही इच्छा पूर्ण का करत नाही, स्वामी का माझ्या आयुष्यात इतका त्रास मलाच का असं, असे असंख्य प्रश्न आपल्याकडे असतात आणि आपण त्या स्वामींना पण विचारतो, रागराग करतो, रोज टेन्शन घेतो, डिप्रेशनमध्ये जातो, खूप विचारसुद्धा करतो. बघा, या सगळ्या गोष्टी संपवायच्या असतील, स्वामींची अनुभूती हवी असेल, घरामध्ये स्वामींना जागृत ठेवायचं असेल, कुठलंही संकट घरावर कधी येऊ द्यायचं नसेल, घरामध्ये नेहमी दैवी तत्व हे तुम्हाला जागृत करायचं असेल, स्वामींचा आशीर्वाद तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यावर तुम्हाला हवा असेल, तर आजपासून तुम्हाला तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या देवघरात या 5 गोष्टी करायच्या आहेत. स्वामींच्या मूर्तीसोबत जर या 5 गोष्टी करायला सुरुवात केली तरच आणि तरच तुम्हाला सेवेचं पूर्ण फळ लाभेल, स्वामींचा आशीर्वाद लाभेल. तुमच्या घरामध्ये नेहमीच स्वामी जे आहेत हे स्वामी कृपाळू राहतील, नेहमी भक्तांवरती त्यांचा वरद हस्त ठेवतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करून तुम्हाला नेहमी सुखात ठेवतील. आता सगळ्यात पहिली गोष्ट बघा, आपण एखाद्या दिवशी आंघोळ केली नाही, आपल्याला किती वाईट होतं. म्हणजे आज आंघोळ केले, दुसऱ्या दिवशी आपण सकाळी उठलो, आपल्याला सगळ्यात पहिले काय होतं की मी कधी आंघोळ करते, मी कधी स्नान करते. प्रत्येकाला असं वाटतं स्वच्छ सुंदर स्नान केलं की किती छान आणि फ्रेश वाटतं. देवांच्या बाबतीतही तसंच आहे. बरीच लोकं आठवड्यातून, 15 दिवसातून, महिन्यातून तर कधी, म्हणजे बरीच अशी लोकं आहेत जी कधीच देवांना स्नानच घालत नाही. जर तुम्हाला घरात देवांचा वास हवा असेल, खरंच तुम्ही जी सेवा करत आहात ती पूर्णत्वास जावी असं वाटत असेल तर दररोज तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवरती पाणी, पंचामृत घाला असं अजिबात सांगणार नाही. गुरुवारच्या दिवशी पंचामृत घाला, पण इतर दिवशी थोडंसं पाणी स्वामींच्या मूर्तीवरती घाला आणि दररोज स्वामींना स्वच्छ स्नान घाला, छान मूर्ती पुसा, देवघरामध्ये ठेवा आणि स्वामींची पूजा अर्चा करा. रोज ही क्रिया करायला जर सुरुवात केली तर घरामध्ये खूप सकारात्मकता यायला लागेल. घरामध्ये नेहमीच एक पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्हिटी राहील. घरातील पूर्ण वातावरण हे पवित्र होईल. ही पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट, मूर्ती आहे, एक काहीतरी हळद सॉरी चंदन लावलंय, फूल लावलंय, झाली माझी सेवा, अशी सेवा कधीच नसते. स्वामींच्या सेवेमध्ये किंवा स्वामींच्या प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामींना आवडणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे भक्तांप्रती असणारी त्यांची सेवा असते. स्वामींना सेवा ही अत्यंत विशेष प्रिय असते, त्यामुळे आपल्याला स्वामींची सेवा मनोभावे आणि मनापासून करायची आहे. यामध्ये खूप काही सांगणार नाही, पण नित्यसेवा आवर्जून करावी. हा, एखाद वेळेस कुठेतरी गेलो, चुकली मुकली तर ती गोष्ट वेगळी असते, पण इतर वेळेस तुम्हाला दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करायची आहे. नित्यसेवेमध्ये तुम्हाला सारामृत ग्रंथाचे 3 पाठ करायचे आहेत. गुरुचरित्रातील तुम्हाला एक 17वा अध्याय वाचायचा आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्हाला 7 किंवा 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला जमत नाही, एका ठिकाणी बसवलं जात नाही किंवा नित्यसेवेसाठीही तितका वेळ किंवा तितका काल अवधी आपल्याकडे नसतो. मग अशा वेळेस एखादी माळ जरी आपण केली किंवा एखादी माळ जरी आपण जपली तरीही चालेल. फक्त जी काही सेवा आपण करतो ती मनापासून असणं खूप महत्त्वाचं असतं. यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे अशी की बरीच लोकं अजूनही श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा देवघरामध्ये असेल, आपण <clears throat> जे काही देवघरामध्ये मूर्ती ठेवलेले आहेत तर तिथे कधीच नैवेद्य ठेवत नाही. बरीच लोकं काय करतात की एखाद्या टायमाला आठवड्यातून किंवा एखादी चांगली गोष्ट घडली की तेव्हाच काहीतरी देवांच्या समोर ठेवायचं. बघा, एखाद्या वेळेस जर आपण जेवलो नाही, आपण काही खाल्लं नाही तर आपल्यालाच म्हणजे कसं वाटतं, तर प्रत्येकालाच ते माहिती आहे की आपण अन्न पाण्याशिवाय जगू शकत नाही. सो तसंच आहे की जेव्हा आपण देवघरामध्ये देवांची स्थापना करतो, जेव्हा आपण देवघरामध्ये देवांना ठेवतो तर आपलं कर्तव्य आहे की रोज आपण तिथे जे नैवेद्य आहे ते नैवेद्य ठेवायचं आहे. आता नैवेद्य म्हणजे खूप छान किंवा असं काही तर अजिबात नाही. जेव्हा जेव्हा घरामध्ये नॉनव्हेज बनवलं जातं अशा वेळेस आपण फक्त भात आणि दूध किंवा फक्त भात आणि थोडीशी साखर ठेवली तरीही चालते. आता भात जरी ठेवायचा नसेल तर आपण एखादं दररोज फळ ठेवू शकतो किंवा अगदी एक वाटीभर साखर ठेवली तरीही चालते. ही गोष्ट देखील आपल्याला दररोज नित्यसेवेमध्ये किंवा आपल्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल तर तिथे आवर्जून करायची असते. यानंतरची जी पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अत्यंत पवित्र आणि अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या काही विशेष सेवा आहेत. त्यामध्येच असणारे गुरुचरित्र पारायण असेल किंवा सारामृत पारायण असेल, ऐक्यमंत्र असेल, स्वामी स्तवन असेल, ह्या ज्या काही विशेष सेवा आहेत ह्या स्वामींना खूप प्रिय आहेत. बऱ्याच वेळा या गोष्टी आपल्याला माहिती नसतात, आपल्याकडनं चुकल्या जातात. महिन्यातून असेल किंवा 15 दिवसात म्हणजे असेल, त्यातील एक जरी सेवा केली, कधीतरी गुरुचरित्र आठवड्यातील किंवा 15 दिवसामध्ये एकदा गुरुचरित्र आपण केलं नाही, गुरुचरित्रातील 17वा, 18वा किंवा 21वा अध्याय जरी वाचला किंवा सारामृत एक ग्रंथ वाचायला म्हणजे एक सारामृताचं आपलं जे एक पूर्ण पुस्तक आहे 21 अध्याय वाचायला आपल्याला फक्त 1 तास लागतो. आपण 15 दिवसातून जर पूर्ण एक ग्रंथ जरी वाचलं तर त्यानेही श्री स्वामी समर्थ महाराजांची अखंड कृपा आपल्यावरती राहते. या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत मात्र आपल्या सेवांमध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. ज्या घरामध्ये या सेवा नेहमी घडल्या जातात किंवा नेहमी केल्या जातात त्या घरामध्ये नेहमी स्वामींची कृपा असते, स्वामींचा आशीर्वाद असतो. तिथे स्वामींचं म्हणजे स्वामी जे आहे ते नेहमी जागृत असतात आणि आपल्या भक्तांवरती ते खूप प्रेम करतात. खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत, आवर्जून करा. याच्या पुढे म्हणजे याच्या अगोदर तुम्हाला माहिती नसेल पण यापुढे या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.